मला उपस्थित व्यासपीठ, कार्यसम्राट ज्यांचं नाव घोषित केलं जातं, खऱ्या अर्थाने खरोखर कार्य त्यांचं महान आहे, असे आमचे बंधू आमदार किशोरआप्पा पाटील, व्यासपीठावर असलेले सगळेच आदरणीय सन्माननीय, समोर बसलेले सगळ्या शाळेंचे शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, खरं समाज कल्याण असेल, समाज असेल, मानव असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आत्ता भरतदादांनी सांगितल्या की ह्या गोष्टी केल्या जातात, कराव्या लागतात. आता मला आपणना सांगावंसं वाटतं की मागच्या वर्षी घराघरात जाऊन यांनी अतितीव्र दिव्यांग कसे शोधले समाज कल्याणनी, मला ते सांगावंसं वाटतं. चाळीसगावमध्ये भरतदादा आले आणि अशा ठिकाणी गेले की ज्या ज्या ठिकाणी जे दिव्यांग होतं अतितीव्र, ते शेजारच्याला सुद्धा माहिती नव्हतं आणि त्या दिव्यांगाला पंधरा दिवसाच्या आत त्यांनी दिव्यांग निधी त्यांच्या पालकांना दिली. हे समाज कल्याणचा कौतुकास्पद गोष्ट. पाचोराच दिसतो का, दुसरे तालुके दिसत नाही का? गणेशकरांना म्हटले तुम्ही एवढ्या संख्येने पाचोऱ्याला देता ना, त्याचे श्रेय आप्पांना दिलं गेलं पाहिजे म्हणे. हे म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये माणूस करत काम करत असताना संवेदनशीलता खूप महत्त्वाची असते आणि तुमची ही दिव्यांगांबाबतीची जी संवेदनशीलता आहे त्यासाठी म्हणजे शब्द नाही आहेत, पण ईश्वरी कार्य तुम्ही करताय, त्या ईश्वरी कार्यासाठी आमच्या सगळ्यांकडून तुमच्या पुढे आम्ही नतमस्तक होतो. कारण याचं काय आहे की कोणी केलं नाही केलं, आम्ही फक्त आमचं काम मांडण्याचा प्रयत्न करतो, पण स्वीकारायचं कोणी हे सगळ्यात महत्त्व. समाज कल्याण मागणी मांडत असते, आम्ही मागणी मांडत असतो. समाज दिव्यांगांच्या अनेक अडचणी आमच्या क्षमता बघून कोणी काय मदत करत असतं, पण तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात दिव्यांगांसाठी जे शिबिर राबवले त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने तुमची तर आभारी आहेच. पण मला अजून एक असं सांगायचं आहे की सगळ्यांसाठी की शाळा खूप चांगल्या पद्धतीने मुलांचं कसरत करून घेते, पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आता अंधशाळेमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की सातवी नंतर मुलींना घरी पाठवलं जातं, नंतर त्यांचं भविष्य काय, म्हणजे ज्या भविष्यासाठी त्यांना शाळेमध्ये टाकलं जातं आणि सातवी नंतर मुलांना घरी मुलींना घरी पाठवलं जातं, त्या मुलींच्या भविष्यासाठी आप्पा तुम्ही काहीतरी शासन दरबारी असं काहीतरी केलं पाहिजे की ह्या मुलींचं पुढे भविष्य भविष्य काय आणि त्या शाळेसाठी काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट की प्रौढ, आता हे प्रौढ होतात, त्यांना काही असं नाही की यांच्या डिग्र्या असतील आणि त्या डिग्रींवर यांना नोकरी मिळते असं काही नाही. दहावी बारावी नंतर प्रौढ मतिमंद असतील, प्रौढ अंध असतील, प्रौढ अपंग असतील, यांच्यासाठी प्रशिक्षण देऊन त्यांना आपल्याला रोजगार कसा देता येईल, कारण त्यांना रोजगार त्यांच्या क्षमतेनुसार त्यांना रोजगार देणं खूप गरजेचं आहे. त्याची सुरुवात आपण चाळीसगावमध्ये केलेली आहे आणि माझी तुम्हाला जाहीर आता विनंती आहे की येत्या सव्वीस तारखेला संध्याकाळी चार वाजता तुम्ही त्या उद्घाटनाला यावं, तुमच्या हाताने ते उद्घाटन करावं अशी आमची इच्छा आहे. आणि या सगळ्याच वेळ झालेला आहे, बोलायचं खूप होतं. पुन्हा एकदा समाज कल्याणचे खूप खूप आभार.
जळगाव जिल्हा अपंग विद्यार्थ्यांच्या या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या, ज्या या जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अपंगांसाठी काम करतात अशा मीनाक्षीताई, आदरणीय भरत चौधरी साहेब, गणेशपूर साहेब, आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील, संजयजी गोहिल, जितू जैन, मंचावर उपस्थित असलेले दीपक पाटील, मुकुंदा भाऊ गोसावी, शिवसेनेचे युवा सेनेचे सर्व पदाधिकारी अधिकारी, समोर उपस्थित असलेले जिल्हाभरातून आलेले सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, मी खरं म्हणजे पहिल्यांदा समाज कल्याण विभागाला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या या संस्थेला या संपूर्ण जिल्ह्याच्या या अपंग बांधवांच्या स्पर्धेच्या नियोजनाचा लाभ या आमच्या पाचोऱ्याला आणि माझ्या संस्थेला दिला, त्याबद्दल सर्व समाज कल्याण विभागाचे मी मनापासून आभार मानतो. ताई, आम्ही खूप हजारो लोकांचे मेळावे घेतो, चांगले चांगले कार्यक्रम घेतो, परंतु ह्या अशा कार्यक्रमाचा योग आमच्या नशिबात येणं हे खरं म्हणजे अत्यंत भाग्याचं काम आहे. की आपण आज जर का परिस्थिती पाहिली तर ज्याच्याजवळ सगळे मी म्हणतो की सगळे अवयव आपल्या स्वतःकडे असताना सुद्धा आज प्रत्येक माणूस परेशान आहे. प्रत्येक माणूस काही ना काहीतरी संकटात आहे, प्रत्येक माणूस टेन्शन मध्ये आहे. परंतु अशा ह्या विद्यार्थ्यांना की ज्यांनी परमेश्वराने असं अपंगत्व देऊन जन्माला घातलेलं आहे, त्याला त्याच्या आयुष्यात नेमकं कोण त्याच्या मागे आहे, कोण त्याच्या पाठीशी आहे, ही अशा परिस्थितीमध्ये या विद्यार्थ्यांसाठी आपण काम करणं हे एक आपल्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत भाग्याचा विषय असतो. खरं म्हणजे महाराष्ट्रात जाऊ द्या, पण आम्हाला जिल्ह्यामध्ये तुमच्यासारखं एक म्हणजे आपल्या जिल्ह्याचं हे भाग्य आहे की तुम्ही खऱ्या अर्थाने अपंगावर मात करून खऱ्या अर्थाने या सगळ्या अपंगांचं एक उद्याचा आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये समोर आहे. की अनेक अपंग आपण पाहतो की तो शेवटी आपल्या आयुष्याला कंटाळतो, हारतो आणि शेवटी तो म्हणजे कुठेही काही करू शकत नाही. परंतु आपण त्याला सगळ्यांना एक वेगळ्या पद्धतीने मात करून आणि एक वेगळा आदर्श या ठिकाणी आपण या ठिकाणी आहात. खरं म्हणजे जे भाकीत तुम्ही केलं किंवा जी चिंता तुम्ही व्यक्त केली ती वस्तुस्थिती आहे की आपण यांना या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अंध अपंगांच्या शाळा आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण आहे, परंतु यांनी दहावी नंतर बारावी नंतर यांनी नेमकं काय करावं तर हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. खरं म्हणजे यांनी पाचवी पासून दहावी पासून बारावी पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर शासनाकडे यांच्यासाठी नेमका काय पर्याय आहे हा प्रश्न तुम्ही विचारला तर मी सुद्धा निरुत्तर आहे. आणि म्हणून याच्यासाठी यांना निदान स्वतःचं आयुष्य चालवण्याच्यासाठी काहीतरी राज्य सरकारकडून म्हणा किंवा आपल्या समाजसेवेच्या माध्यमातून म्हणा यांच्यासाठी काहीतरी उपलब्धता असावी, समाज कल्याणच्या माध्यमातून काहीतरी याच्यासाठी पर्याय असावा. खरं म्हणजे आता राज्य सरकारने आपल्या बच्चू भाऊ कडूंच्या रूपाने एक अपंगांचं एक मन सभा स्वतंत्र एक महामंडळ स्थापन केलं आणि त्या महामंडळाचा अध्यक्ष म्हणून जे बच्चू भाऊंचं नाव लौकिक आहे की ते संपूर्ण महाराष्ट्रभर या अपंगांसाठी काम करतात, त्यांना या महामंडळाचं अध्यक्षपद दिलेलं आहे. मला खात्री आहे की त्यांच्या माध्यमातून तरी या राज्यातल्या अपंगांना काही ना काहीतरी न्याय मिळेल. मी आपली एक दिलगिरी व्यक्त करतो की तुम्ही एक मोठा उपक्रम हाती घेतलेला आहे. चाळीसगावला सव्वीस तारखेला आपण त्याचं ओपनिंगचं भाकीत या ठिकाणी सांगितलेलं आहे. माझी विनंती आहे की सव्वीस ते एकोणतीस मला वाटतं राज्य विधानसभेचं अधिवेशन व्हायची शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा ते निश्चितच आहे. त्याच्यामुळे जर आपण सव्वीसच्या ऐवजी पंचवीस अशी काहीतरी तारीख जर का आपल्या पत्रिका वगैरे छापल्या गेल्या नसतील तर ती पंचवीस जर केली तर सगळे आमदार खासदार आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. आणि मला वाटतं ते शनिवार पंचवीसचा येईल, तर जर पंचवीस केली तर आम्हालाही येता येईल. आणि म्हणून तो कार्यक्रम आपण पंचवीसला करावा अशी एक आग्रहाची विनंती करत असताना मी एक शब्द आपल्याला दिला होता की ही जी संस्था आहे <coughs> या संस्थेसाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून सी एस आर फंडातून काहीतरी जेवढं जास्तीत जास्त फंड मला आपल्या संस्थेसाठी देता येईल तो निश्चितपणे मी शब्द दिलेला आहे. तो अजून मी पूर्ण करू शकलो नाही याची खंत जरी असली तरी शंभर टक्के पूर्ण करेल याची मला शंभर टक्के खात्री आहे. त्याच्यामुळे तो शब्द मी निश्चितपणे पूर्ण करेल. मी जास्त वेळ घेणार नाही. आज खरं म्हणजे क्लायमेट बी विचित्रच झालंय, रात्री थंडी वाजते, दिवसा ऊन लागतंय आणि या सगळ्या अपंग विद्यार्थ्यांच्या सगळ्यांच्या स्पर्धा अजून राहिलेल्या आहेत. वेळ खूप झालेला आहे, साडेबारा वाजलेले आहेत. सगळ्यांना पुन्हा जिल्हाभर आपल्याला जायचंय, त्याच्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. पण मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो की या सगळ्या विद्यार्थ्यांच्या स्पर्धेसाठी आपण सगळेजण इथे आलात. सगळ्या शिक्षकांचं देखील मी माझ्या या मतदारसंघामध्ये स्वागत करतो. सगळ्या विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तुमचं आणि माझं एवढं दुर्दैव आहे की आम्ही बोलतो त्यांच्यासाठी आहे, पण त्यांना काहीच ऐकू येत नाहीये किंवा त्यांना काहीच कळत नाहीये. हे खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. परंतु शिक्षक बांधवांच्या समोर हे एक मोठं आव्हान त्यांच्या या सर्व विद्यार्थ्यांच्या करताय. असो, मी पुन्हा एकदा सगळ्या विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, सगळ्या शाळांना मी शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सायकल, स्वयंचलित सायकलचं या ठिकाणी लाभार्थ्यांना प्रदान करणार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या ठिकाणी. जिल्हा समाज कल्याण विभागातून मंजूर झालेल्या या स्वयंचलित सायकल आहे. प्रत्येक शाळेचा एक प्रतिनिधी आपल्याला शंभर मीटरच्या ट्रॅकवर न्यायचा आहे.